नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय संदीप पाटोळे साहेब व प्रदेश अध्यक्ष प्रदीप साठे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी इस्लामपूर ते सांगली देण्यात आला होता. त्या आंदोलनास इस्लामपूर येथून सुरुवात झालेली आहे. सुरुवात आतापर्यंत सर्व पदाधिकाऱ्यांनी 25 किलोमीटर अंतर सध्या पार केलेला आहे व या आंदोलनाला सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. तरी जोपर्यंत कामगारांच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे मागे घेण्यात येणार नाही व असा इशारा राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाच्या वतीने देण्यात आलेला आहे. व कामगारांच्या मागण्या, कामगारांना भांडी पेटी मिळाली पाहिजे, विधवा पेन्शन योजना, घरकुल योजना, नवीन नोंदणी रिन्युअल अर्ज या सर्व योजना त्वरित निकालात काढण्यात यावे. त्यावेळी पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष इसाक भैया शेख, पश्चिम महाराष्ट्र महासचिव मनोज सावाखंडे, सांगली जिल्हा अध्यक्ष अमीर मुल्ला, तासगाव तालुका अध्यक्ष विठ्ठल कांबळे, पलूस तालुका अध्यक्ष संकेत सावंत, तालुका उपाध्यक्ष कृष्णात केंगार, वी साठे, अप्पारा वाढाव, नितीन वायदंडे, अमृत दाभाडे या पदाधिकाऱ्यांच्या यांच्या उपस्थितीमध्ये इस्लामपूर ते सांगली ते धडक मोर्चासाठी रवाना. सांगली जिल्हा संवादाचा सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा आहे आपल्या हक्काचे. कोण म्हणतो देत नाही? अरे या मुजावर आयुक्ताचं करायचं काय? मुजावर आयुक्ताचं करायचं काय? नेमका पत्ता कडवा आहे,
भडवा आहे.
नेमका पत्ता कडवा आहे.
मुजावर साला भडवा.